नर्मदे हर, रामकृष्ण हरी सर्वांना. तर आता सकाळचे वाजलेले आहे 6:30, 6:45. तर मी निघालेले आहे बाहेर. तर चला जाऊयात, बघू आज दिवसभरात काय होते काय नाही. जसं नर्मदा परिक्रमेत माझं एक वाक्य होतं बघा, दिवसभरात काय होते, काय प्रसंग येतात, काय अनुभव. तर चला बघूयात. निघालेले आहे मी आता बाहेर. तर आलेले आहे मी खाली आणि आभाळ खूप आलेलं आहे आणि पाऊस पण येतोय बघा. इथे मंदिरात सकाळ सकाळी सोसायटीतल्या ज्या काकू मावशी असतील त्या येतात पूजा करण्यासाठी. तर पाऊस सुरू झालेला आहे. तर मी तुम्हाला आज एक गंमत दाखवणार आहे. तर मला रोज रस्त्याने जाताना कोण अडवतं सकाळ सकाळी बघा, तुम्ही दिसत असेल तुम्हाला समोरून. रोज सकाळी अडवतात मला, कोण अडवते ते नक्की बघा. आणि इकडे पाऊस झालेला आहे सुरू, तुम्हाला पावसाचा आवाज पण येत असेल बघा. बघा हलका हलका पाऊस येतोय. आता 2च मिनटं बघा, 2 मिनिटात काय होईल. मी शांत आहे, फक्त त्यांच्याकडे बघा. आता मी निघाले की माझ्या मागे बरोबर येतील. हे बघा, मी म्हटलं ना, मी न बोलता निघाले की बरोबर येतात. काय खायचंय काळू? आता इथे समोर किराणा दुकान आहे, तर त्या किराणा दुकानातून रोज मला बिस्किट घ्यावं लागतं यांच्यासाठी. आपण शांतपणे जरी निघालं ना तर हे बरोबर ओळखतात मला. तर चला आता यांना बिस्किट टाकते आणि दिवसाची सुरुवात अशीच होते माझी रोज. तर इथे मी यांना बिस्किट टाकलेलं आहे खायला, तर बघा कसे खातायत. आणि संध्याकाळी पण आलं ना आता येताना थोड्या वेळाने दुपारी परत अडवणार मला. दिवसभर पार्लरच्या समोर येऊन बसतात हे आणि कस्टमरला वाटतं की कुत्री चावतात, पण हे खायसाठी बसलेले असतात. जशी मी सोसायटीच्या बाहेर पडले किंवा रस्त्याने यांना दिसले ना तसं हे मला अडवतात, बिस्किट घेतात माझ्याकडून. पण जाऊ द्या, मुख्य प्राण्यांना जीव लावलेलंच बरं. माणसांना कसं किती खाऊ घाला ते पलटतातच, तसं प्राण्यांचा आशीर्वाद पण लागतो. असं म्हणतात की जनावरांना खाऊ पिऊ घातलं की कर्जबाजारी होत नाही. चला बाय बाय. तर सकाळ सकाळी मी निघालेले आहे बाहेर जायला. तर बघा सकाळ सकाळी लहान मुलं वगैरे शाळेत जात असतात, कंपन्यांमध्ये लोकं जात असतात. तर सकाळ सकाळी एवढी ट्रॅफिक नसते, मोकळा रोड असतो. नंतर खूप जास्त ट्रॅफिक होते.
तर मी आलेले आहे बाहेरून जाऊन. तर बघू शकता, सकाळी ट्रॅफिक नव्हती आणि आता संध्याकाळी खूप जास्त ट्रॅफिक आहे. मला थोडंसं बाहेर जायचं होतं मार्केटला, पार्लरचं मला थोडंसं सामान घ्यायचं होतं, त्याच्यामुळं मी थोडंसं गावामध्ये आले होते. गावामध्ये म्हणजे चाकणमध्ये. तर आलेले आहे मी शॉपजवळ, चाललेले आहे पुढे. तर इथे जवळच हा शॉप आहे. तर इथं होलसेल सगळं दुकानाचं जे सामान असेल, गळ्यातलं वगैरे, बांगड्या, टिकल्या, सगळं होलसेल रेटमध्ये भेटतं. पुण्याला किंवा पिंपरीला जाण्यापेक्षा इथे स्वस्तच दरामध्ये भेटतं. तर या ठिकाणी बघा सामान आहे सगळं. इथून मी थोडंसं सामान घेतलेलं आहे, जे मला वस्तू लागत होत्या त्या. इकडे टिकल्या पण आहे, आपल्याला स्वस्त पडतात टिकल्या. पूर्ण पट्टी घ्यायची म्हणलं की 80 रुपये किंवा 72 रुपये डझन पडते. तर मी थोडं थोडंसं सामान घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, सगळं होलसेल दरात भेटून जातं. इकडे क्लचर वगैरे, लिपस्टिक, नेल पेंट, लहान मुलींचे बेल्ट वगैरे सगळं आपल्याला स्वस्त दरात भेटून जातं. तर झालेलं आहे माझं थोडंसं सामान घ्यायचं होतं मला गरजेचं, ते सामान मी घेतलेलं आहे. टिकल्या वगैरे संपल्या होत्या चंद्रकोर आकाराच्या, तर त्या मी घेतलेल्या आहे. थोड्याशा बांगड्या वगैरे. तर चला निघालेले आहे मी आता. एवढं बघा सामान घेतलेलं आहे. तर चला चाललेले आहे. पाऊस पण सुरू आहे आणि रस्त्याने एवढा चिखल झालेला आहे की चालतासुद्धा येत नाही, पाय स्लिप होतो पूर्णपणे. आणि पाऊस उतरला आहे, त्याच्यामुळे मी पटपट निघालेले आहे घरी. तर आलेले आहे सोसायटीमध्ये, पूर्ण वातावरण शांत आहे. दुपारचं लहान मुलं वगैरे कोणी खेळत नसतात, 4-5 वाजता सगळेजण खाली असतात. आता शांत वातावरण आहे. तर मी आत्ताच आलेले आहे घरी आणि तुम्ही बघितलं असेल रस्त्याने खूप चिखल होता, पाऊसही होता, हातात पिशवी होती. त्याच्यानंतर मी घरी आले. घरी आल्याच्यानंतर आता चेंज केलं, आता फ्रेश होते, थोडंसं काहीतरी खाते आणि लगेच दुकानात जायचं आहे. वेळ पण झालेला आहे, कारण आई पण नाही, आई गेलेली आहे वारीमध्ये. तर जाऊन दुकान वगैरे उघडायचं आहे, परत कस्टमर असतात, कस्टमरचे फोन पण येत होते. तर मग चला आवरते आणि जाते दुकानात, थोडंसं खाते आणि आवरून मग जाते दुकानात. तर इकडे जेवणामध्ये आहे चपाती आणि बटाट्याची भाजी. तर चला मस्तपैकी मी आता जेवण करते आणि आवरते. तर मी आताच केलेलं आहे जेवण आणि माझं झालेलं आहे आवरून. तर चला मी निघते आता दुकानामध्ये, कारण वेळ पण झालेला आहे, कस्टमर यायचा वेळ झालेला आहे. तर चला निघते, मी घेतलेलं आहे सगळं सामान, तर जाऊया दुकानात. तर आत्ताच आलेले आहे मी दुकानात आणि आल्यानंतर दुकान वगैरे सगळं आवरलं. त्याच्यानंतर फरशी वगैरे पुसलेली आहे, क्लीन वगैरे सगळं केलेलं आहे. आता होतील कस्टमर सुरू. समोर पिठाची गिरणी आहे, तर कस्टमर येत राहतात. गिरणीमध्ये आले की तसंच आयब्रोज कटिंगला वगैरे येत राहतात. आता कोणी कस्टमर नाही आहेत, तर तोपर्यंत मी अभ्यास वगैरे करून घेते. म्हणजे अभ्यास करता करता जरी कस्टमर आले तरी काय नाही, नाही तर मग असंच बसून राहिलं तर वेळ निघून जातो. तर चला मी आता अभ्यास करते आणि बोलते नंतर. तर झालेला आहे माझा अभ्यास. तर 2-2.5 तास झालं मी अभ्यास केला, म्हणजे 2.75 तास होत असतील अभ्यास करत होते. तर अभ्यास झालेला आहे. झाला म्हणण्यापेक्षा अभ्यास कधी तर हा होतच नसतो पूर्णपणे, पण थोडंफार झालेला आहे. तर त्याच्यानंतर मध्ये मध्ये कस्टमर पण सुरू होते आयब्रोजसाठी वगैरे. तर असं मंडेला वगैरे असं कटिंग जास्त करत नाहीत कस्टमर, कारण कसं असतं की सोमवार म्हटलं की सगळ्यांचा काही भ्रम असतो की म्हणजे नाही का पहिल्या काळात किंवा पहिल्यापासून एक म्हण आहे बघा, सोमवारी आणि शनिवारी केस कापत नाही वगैरे, तर म्हणजे कटिंग वगैरे करत नाही. तसं तर परंपरा जपतात ते अजून पण लोक. तर मग फक्त आयब्रोज वगैरे मध्ये मध्ये झाल्या. तर त्याच्यानंतर मग अभ्यासही सुरू होता. तर मी बऱ्याच दिवसानंतर, मी कालही सांगितलं की मी बऱ्याच दिवसानंतर म्हणजे व्लॉग सुरू केलेला आहे. त्याचं कारण असं कसं परिक्रमेमध्ये होतो आणि परिक्रमेमध्ये असताना कसं म्हणजे तुम्हाला रोज वेगवेगळं काहीतरी दाखवत होते ना, आज असं घडलं किंवा ह्या आश्रमात तसं असतं किंवा परिक्रमेतले जे अनुभव किंवा परिक्रमेत कसे प्रसंग येतात, कसं चालावं लागतं, कोणत्या कोणत्या प्रसंगांना सामोरं जावं लागतं, जंगलातून चालावं लागतं, कधी रोडने चालावं लागतं, कधी कधी रस्ते पण माहीत नसतात. म्हणजे सगळंच रोजच वेगळं नवीन होतं आम्हाला. उठलं की म्हणजे कसं नवीन आयुष्य सुरू होतं तसं आम्हाला रोजच नवीन होतं. कारण की माहीत आहे आता समजा जरी दोन परिक्रमा मी केलेल्या होत्या, तिसरा जरी परिक्रमाला असले तरी 4000 किलोमीटरचं नाही ना लक्षात राहत. हा काही काही ठिकाणं आहेत, काही काही जे आपल्या पाठीमागच्या आठवणीत खूप जास्त त्या ठिकाणी घडल्या होत्या किंवा त्या ठिकाणी काय झालं होतं, तर त्या आठवणी आपल्याला राहतात म्हणून काही काही ठिकाणं. पण काय व्हायचं, एखाद्या आश्रमात गेलो ना तर मग तेव्हा कळायचं हा आपण मागच्या वेळी तर दुपारी थांबलो होतो किंवा संध्याकाळी संध्याकाळी विश्राम केला होता. काही काही आश्रम माहीत असायची, त्याच्यामुळे तिथं कसं परिक्रमेत रोज नवीन उठलं तर. आणि हे कसं की मला बरेच जण फोन करून म्हणतात, ताई की तुमची परिक्रमेची सवय झाली होती, तुम्ही छान वगैरे बोलता, तर तुम्ही डेलीचे ब्लॉग का नाही बनवत. तर कसं असतं, तो एक आध्यात्मिक क्षेत्राचा भाग होता. नर्मदा परिक्रमेचा म्हटलं तर आध्यात्मिक क्षेत्राचा भाग होता की तुम्हाला सगळं वेगळं दाखवत होते मी, नर्मदा परिक्रमा कशी असते, का करावी किंवा त्याच्यात काय प्रसंग येतात. आता तर बोललेच मी, पण मग ह्या गोष्टी सगळ्या दाखवत होत्या. पण घरी आल्याच्या नंतर रेग्युलर काय दाखवायचं, रोजच सगळ्यांचं असतं, उठलं की उठायचं, जे काय आपलं काम असेल, परत झोपायचं, हे खाल्लं ते खाल्लं.
म्हणजे मला योग्य तरी नाही वाटत, कारण दाखवायचं म्हटलं की काहीतरी वेगळं दाखवायचं, नवीन दाखवायचं. मग माझाच प्लॅन चालू होता डोक्यात की चला बाबा आता परिक्रमा केली तर पुढच्या वर्षीच ब्लॉग काढूयात. पण कसं मला बरेच जणांचे कॉल पण आले, ताई तुम्ही डेलीचं ब्लॉग बनवला तरी चालेल, कारण काही काहींना जवळजवळ 3-4 महिने परिक्रमा सवय पण झाली होती. आणि बऱ्याच जणांनी असं सांगितलं की तुमचं चॅनल आहे ते खूप लवकर मॉनिटाईज झालं होतं, लोकांचे 2-2 3-3 वर्ष ब्लॉग बनवतात, मॉनिटाईज होत नाही, तुमचं झालंय तर तुम्ही कशाला उगाचच बंद करताय चॅनल, तुमचं सतत काहीतरी लोकांशी काहीतरी तुम्ही म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये राहा, काहीतरी संवाद साधत राहा, तुमचा पर्सनल असेल किंवा आध्यात्मिक याचा असेल, तुमचं जे काय असेल तर तुम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करत राहा. तर म्हटलं ठीक आहे. म्हणजे बरेच जण मला सांगत होते, पण एक कुठंतरी माणसाला मनात वाटतं ना की नको बाबा आता तिकडं परिक्रमेत होतो तर ठीक होतं, सारखं सारखं काय म्हणजे म्हणजे परिक्रमेत होतो ठीक आहे, तिकडचं दाखवण्याचं, घरचं काय दाखवणार आपण, उठलं की हे केलं ते केलं. म्हणजे आता आपण यूट्यूबला बघतोच, बरेच ब्लॉगर असतात की टाकत असतात, म्हणजे त्यांचं डेलीचं रुटीन जे असतं ते टाकत असतात. पण मग मला थोडंसं लाज वाटते नाही का असं टाकायचं. आपण जे तिकडं टाकत होतो तर बाहेर होतो, तर परिक्रमेचं दाखवत होते मी, असं झालं तसं झालं, असे असे प्रसंग असतात, परिक्रमा अशी करावी, एवढं चालावं लागतं, तर ते ठीक होतं. पण आता रोज काय दाखवणार ना की उठलं की हे केलं, इकडं आलो तिकडं आलो, मला पण नाही योग्य वाटत. आणि थोडंसं सर म्हणजे नाही का काय म्हणतात आपलं मराठी शुद्ध भाषेत बोलायचं झालं, आपण कसं म्हणतात सगळे, नको काय टाकायचं यूट्यूबला, ते रोज उठलं की लाज वाटते, आपल्या घरातली लोकं असतात बघणारी, सगळे पाहुणे रावळे काय म्हणतील, की आपल्या ओळखीचे लोक काय म्हणतील, याची भीती वाटते थोडीशी. पण मग बाकीच्यांचा जर विचार केला तर सगळे शून्यातूनच वरती येतात ना. आता काही काही नवीन सुरुवातीला ब्लॉगर असतात, म्हणजे मी बऱ्याच जणांची ब्लॉग बघते ना, तर शून्यातून सगळं निर्माण करतात ते. म्हणजे सुरुवातीला पण त्यांना टोकणारे बरेच असतील, काय तुमची मुलगी असेल किंवा तुमचा मुलगा असेल किंवा तुम्ही स्वतःहून काय बनवताय आणि ते टाकताय यूट्यूबला, लोक बघतात, असं तसं काय काय कमेंट करतात. पण आपण काय वाईट टाकतच नाही ना. आणि कसं असतं की आपण विचार करतो तर चार लोक काय बोलतील, बाहेरचे लोक काय बोलतील, पण चार लोक कोणते असतात जे काही करतच नाहीत ना, म्हणजे जे फक्त नावं ठेवणारे असतात, म्हणजे जे स्वतःच काही करत नाही ना ते चार लोक असतात. मग त्या चार लोकांना काय घाबरायचे? चार लोक कोणते असतात की जे काही करत नाहीत, फक्त एकमेक म्हणजे जे कोणी काय करत असते ना फक्त त्यांना नावं ठेवणं हे चार लोकांचं काम आहे. आणि कोण नावं ठेवतं की जे स्वतः काहीतरी नवीन बनवत नाही किंवा स्वतः नवीन काय बनवण्याचा प्रयत्न करत नाही किंवा स्वतः नवीन काही करण्याचा किंवा काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत नाही ना, तर ते नावं ठेवतात, चार लोक मध्ये ते असतात. हा जो व्यक्ती काहीतरी डेली करतोय, म्हणजे मला असं नाही म्हणायचं की युट्यूबला व्हिडिओ टाकणं म्हणजे नावं ठेवणार असं नाही, म्हणजे जो व्यक्ती कोणत्या तरी गोष्टी क्षेत्रात गुंतलेला असतो तो व्यक्ती नावं ठेवत नाही, कारण त्याला नावं ठेवायला एवढा टाईमच नसतो. चार लोक आपण म्हणतात, आता सगळे बघा यूट्यूबला काही ज्या महिला असतील तर त्या काय करतात, व्लॉग बनवतात डेलीचे, पण काही काही म्हणजे काही काहींना पण अशी बनवण्याची पण इच्छा आहेत. असे बऱ्याच महाराष्ट्रात बायका आहेत, आउट ऑफ स्टेट पण आहेत, भारतात इवन भारतात पण लोक आहेत भरपूर, अशा स्त्रिया असतील, मुली असतील, तर त्या पण अशा घाबरतात की नको बनवायला, घरातले काय म्हणतील, बाहेरचे काय म्हणतील, आपल्या कॉन्टॅक्टमधले काय म्हणतील. तर मला तरी म्हणजे मला मी पण अशीच घाबरायची, कारण परिक्रमाहून आले होते ना, मला वाटलं काय टाकायचं यूट्यूबला. पण मग मला बऱ्याच जणांनी समजून सांगितलं, तुझं चॅनल पण मॉनिटाईज झालंय, तू राहा कॉन्टॅक्टमध्ये, असं नाही की तुझं डेलीचंच रुटीन तू शेअर कर, तू आध्यात्मिकचं पण जास्त नर्मदा परिक्रमातले काही प्रसंग असतील किंवा नर्मदा परिक्रमाविषयी पण माहिती सांग, तुझे जे कोणतं काही क्षेत्र असेल, असं नाही की तुझं फक्त पर्सनलच टाक, असं नाही, प्रत्येक गोष्टी असतील त्या तुझ्या तू टाकत राहा. म्हटलं ठीक आहे. तर मला एवढं सांगायचंय, महाराष्ट्रात अशा बऱ्याच बायका आहेत, म्हणजे महिला असतील किंवा कुणी जे म्हणजे पुरुष वर्ग असेल किंवा मुलं असतील, मुली असतील, तर मला असं वाटतं न घाबरता कोणाला, चार लोकांना आपण जे घाबरत असतील, म्हणजे ज्यांना व्लॉग वगैरे बनवायचे आहेत किंवा काय, तर चार लोकांना काही घाबरता बिनधास्तपणे हे का म्हणजे व्हिडिओ बनवा, शेअर करा. कारण कसं आहे, म्हणजे आता कसं बोलायचं झालं तर जन्म पुन्हा पुन्हा नाही, एकच जन्म भेटतो. आणि कसं असतं, अर्धे निम्मे लोक ना, 90% नाही 99% लोक फक्त लाजण्यातच गेलेले आहेत. मग मी टाकले होते व्हिडिओत कसं दिसल, मग लोक काय म्हणतील, मग मला जमणार नाही, सगळं जमतं. कारण की आता जे बघा शून्यातून वरती जे गेलेले आहेत, आता चांगले चांगले युट्यूबर असतील, ब्लॉग वगैरे बनवतात, ते पण सुरुवातीला असेच घाबरत होते ना, पण त्यांच्यात ते कॉन्फिडन्स होता, तो कॉन्फिडन्स ठेवा फक्त तुम्ही आणि सुरू करा. तर मला पण नाही का, आता माझं चॅनल तर मॉनिटाईज झालेलं आहे, पण अवघ्या 15 दिवसात माझं, मी नर्मदा परिक्रमात असतानाच अवघ्या 15 दिवसातच माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि 1.5 ते 2 महिन्यात मला यूट्यूबचा पेमेंट पण सुरू झालेला आहे. किंवा फक्त पेमेंट भेटावा किंवा मॉनिटाईज व्हावं ह्या दृष्टीने तर मी सुरूच केला नव्हता. म्हणजे मी 2 ते 3 परिक्रमा केलेल्या आहेत. तर 2 परिक्रमा करत म्हणजे 2 परिक्रमा केल्या, पण तिसरी परिक्रमा करत असताना माझे वडील म्हटले की तू आता जाशील तर तू व्हिडिओ छोटे छोटे शेअर कर किंवा यूट्यूबला थोडे थोडे व्हिडिओ टाक. म्हणलं पप्पा रिस्पॉन्स वगैरे काही यायचा नाही, तर म्हटले टाकून तर बघ, लोकांना आवडलं तर नाही आवडलं की एक तुझी एक मेमरी बनून जाईल की परिक्रमा केली होती. आता ज्या 2 परिक्रमा केल्या त्याची काहीच मेमरी नाहीये माझी, आहे पण काय फक्त स्वतःला माहिती परिक्रमा केली. पण अशी जर सोशल मीडियावर जर म्हटलं तर व्हॉट्सअप इंस्टाला एवढेच फोटो वगैरे. पण चला म्हटलं मग मी ट्राय केलं, 1 ते 2 दिवस मी पहिल्या सुरुवातीला 1-2 दिवस व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. म्हणजे पहिल्याच व्हिडिओला मला इतका रिस्पॉन्स आला ना भारी. त्याच्यानंतर मग थोडंसं मला ओढ लागली त्याची की लोक बघतायत तर चला. आणि तिथं पण परिक्रमा करत असताना मी आत्ता मग अशी म्हणजे आत्ता मी बोलले की लोक नावं ठेवतात म्हणजे नाही का, मग मी दुसरा व्हिडिओ टाकला, तिसरा व्हिडिओ टाकला, मग लोकांना कशी आवड निर्माण झाली तयार. तर मग व्हिडिओ टाकत गेले टाकत गेले, चांगला रिस्पॉन्स आला. जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रातून आउट ऑफ स्टेटपर्यंत माझे लोक व्हिडिओ बघत होते.
सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि अजूनही म्हणजे त्यांच्या प्रतिसादामुळे मला मला अजूनही इच्छा निर्माण झाली की मी पुन्हा एकदा सर्वांसाठी किंवा जे वयस्कर असतील किंवा ज्यांना कामानिमित्त जात आहेत ना, अशांसाठी मी पुन्हा एकदा परिक्रमा करणार आहे की त्यांना पूर्ण व्यवस्थित नर्मदा परिक्रमेचं माझ्या पद्धतीने मी दर्शन घडवणार आहे. आणि एवढंच नाही आहे की आपण म्हणजे मी आता परिक्रमा करून आले तर घरच्या घरी ब्लॉग बनवते, लोक नावं ठेवतात, ठेवू देत, लोकांचं कामच आहे नावं ठेवणं. आणि मी आता सांगितलंच कोणते लोक नावं ठेवतात की ती चार लोक, कोणती चार लोक असतात ज्यांना काही कामधंदे नसतात की फक्त एखाद्याची उचापती करणे किंवा एखाद्याला नावं ठेवणे हीच चार लोक असतात. बाकीची ती लोक नसतात की जी कामामध्ये मग्न असतात, जे काही कामधंदे करत असतात ते कोणांना नावं ठेवत नाही. एवढं काय असताना ना लोक देवाचं जरी करत असतील तरी नावं ठेवतात, देवालाही नावं ठेवतात, तर आपण कोण आहेत? मी एवढं काय मी परिक्रमेत नर्मदा परिक्रमेत असताना मलाही भरपूर जणांनी नावं ठेवलं आणि नावं ठेवणारे कोणी नाहीत, आपलेच लोक असतात, आपलेच. म्हणजे आता महाराष्ट्राबद्दल तर असं वाईट बोलू नये, पण नर्मदा परिक्रमेत असताना कसं बहुतेकदा असं मध्य प्रदेश, गुजरात वगैरे असतात लोक, पण आपल्या महाराष्ट्रातलीच लोक नावं ठेवतात. काय बघा युट्यूबला व्हिडिओ बनवतात आणि कशाला महाराष्ट्रातले लोक आपल्याला गोळा करतात इथं की महाराष्ट्र म्हणजे मला बरेच जण असं म्हणजे ऐकायला भेटलं किंवा दुसऱ्या युट्यूबरांना नावं ठेवत होते, कशाला व्हिडिओ बनवतात नर्मदा परिक्रमाचे, आले तर परिक्रमाच करा ना, कशाला उगाचच. म्हणजे फक्त नर्मदा परिक्रमा करा म्हणजेच पुण्य भेटतं का? अरे आम्ही कोणाला तरी दाखवतोय, व्हिडिओच्या द्वारे कोणाला तरी दाखवतोय, ते पण त्याचं पण पुण्य घेतोय ना. म्हणजे मला मला इतके जणांचे आशीर्वाद भेटत होते, मग ते काय पाप होतं का? पुण्यच होतं ना. मी माझी परिक्रमाही घडत होती, तुम्ही आणि व्हिडिओ मी शेअर करत होते, तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून मला भरपूर तुम्ही मला आशीर्वाद देत होते ना, तर ते पण माझ्यासाठी पुण्य झालं ना खूप मोठं. म्हणजे तिथंही मला म्हणजे देवाच्याही ठिकाणी लोकांनी सोडलेलं नाही. म्हणजे असं मला पर्सनली येऊन तर कोणी बोललेलं नाही, पण मग असं मागून वगैरे दुसऱ्यांना चर्चा करताना ऐकले, कशाला ते मग महाराष्ट्रात लोकांना व्हिडिओ दाखवायची, मग महाराष्ट्राचे लोक सगळे येतील आश्रमात, मग तुम्ही चालवणार आहेत का ते आश्रम? तुम्ही पण कोणाचे तरी व्हिडिओ बघून किंवा कोणाच्या तरी माध्यमातून बघूनच परिक्रमा परिक्रमा करण्यासाठी आलेले आहेत ना. पण मी कोणाला दाखवत होते किंवा सर्व म्हणजे मी कोणाला दाखवत होते, हां बघत असतील सगळेजण, पण जे व्यक्ती वयस्कर आहेत, ज्यांना शुगर बीपीचा त्रास आहे, ज्यांना परिक्रमा करण्याची खूप इच्छा आहे, परिक्रमा करता येत होती, परिक्रमा करता येत नाही, अशा लोकांना मी माझ्या पद्धतीने व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर मला असं म्हणायचंय, महाराष्ट्रात ज्या कोणी महिला असतील तर अजिबात बिनधास्त लाजू नका. कारण कसं आहे, मला पण खूप भीती वाटते किंवा खूप लाजल्यासारखं वाटत होतं, हा जाऊ दे आता परिक्रमाचे व्हिडिओ काढले ना बस, मग आता पुढचे व्हिडिओ काढायला नको, लोक काय म्हणतील, अरे परिक्रमा केली आणि ही काय वेगळंच दाखवायला लागले आता घरचं हे ते. ठीक आहे, मग माझी आवड आहे, ज्याला ना आवड नसेल आवडत तर नका बघू, पण चार लोक नावं ठेवतात ना, ठेवू द्या. चार लोक कोणती, जे काय करत नाही तीच चार लोक आहेत. तर मला एवढं सांगायचं की न घाबरता न काय करता, ज्यांना कोणाला आता बऱ्याच अशा महिला आहेत, म्हणजे मला असं फोन वगैरे येतो ना, महिलांचे किंवा माझ्या मैत्रीण वगैरे असतील, मग आम्ही यूट्यूबचं चॅनल चालू करू का, सुरू करू का, लोक काय म्हणतील आणि मला जमल का? कसं असतं, असं म्हणतात ना, पाण्यात पडल्याशिवाय माणूस पोहायला शिकत नाही, तसं याचंच आहे. मलाही काही माहीत नव्हतं की यूट्यूबचं कसं आहे काय. मी डायरेक्ट कॅमेरा धरला आणि सुरू केलं. मलाही सवय नव्हती, अगदी लाजल्यासारखं वाटायचं, तरी मी धडधड बोलत गेले. पण जेव्हा लोकांचा जास्त रिस्पॉन्स यायला लागला ना, तेव्हा मग कुठेतरी वाटलं हां आपण करतोय ते योग्य करतोय, चांगलं करतोय. बरं मी असं आहे की मी आता हे व्लॉग बनवणार आहेत, फक्त माझं पर्सनल टाकणार असं नाही, नर्मदा परिक्रमेविषयी माहिती टाकणार आहे, आध्यात्मिक क्षेत्रातले असेल तीही माहिती टाकणार आहे, सगळं शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आता कस्टमर आलेले आहेत, बोलते तुमच्याशी नंतर. तर चला मी निघते घरी. आले होते दुकानामध्ये, तर कस्टमर वगैरे झाले, थोडंसं दुकान पण आवरलं, माझा अभ्यास पण झाला. तर चला मी निघते, कारण घरी असले की गोंधळ असतो, अभ्यास वगैरे काय होत नाही. तर तेवढं पुरतं तेवढं तरी इथं पार्लरमध्ये आल्यावर शांतता असते, घरी लहान मुलं असतात त्याच्यामुळे अभ्यास व्यवस्थित होत नाही. मग पार्लरमध्ये कसं आलं की शांतता असते, मग कधी कधी कस्टमर असतं. तर झालेलं आहे आवरून, आता घरी निघायची वेळ झालेली आहे. आता वाजलेले आहेत 9:30, तर आता जायचं आहे. तर मला आज हार्मोनियमची प्रॅक्टिस करायची होती, पण कस्टमर एवढे होते, कारण आई असली ना मग कसं आई पण थांबून जाते, मग मी माझ्या हार्मोनियमच्या प्रॅक्टिससाठी घरी जाते. मग आता 9:30 वाजून गेले, मग आता एवढ्या लेट कुठं प्रॅक्टिस करणार, मग त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे. आता 8:30 8:45 वाजले होते, मग कस्टमर पण चालू होते, मग 9 9:30पर्यंत पार्लर चालू ठेवलं, कस्टमर वगैरे झाले. तर आता वेळ पण झाला, म्हटलं चला निघूयात, आता जाते घरी. घरी गेल्याच्या नंतर फ्रेश व्हायचं, फ्रेश झालं की मग परत पुन्हा जेवायचं, जेवण केलं की मग पुन्हा थोडंसं मोबाईलचं व्हिडिओ वगैरे एडिटिंग करायचं, मग परत पुन्हा झोपायचं. तर चला निघूयात घरी. आणि पाऊस पण बाहेर खूप खूप चालू आहे. आज दिवसभर काय होतंय, थोडं वेळ ऊन पडतंय, थोडं पाऊस उघडतोय आणि पुन्हा पाऊस आला ना का जोरदारच पाऊस येतोय. आता बाहेर पाऊस चालू आहे, तर मी थोडंसं थांबून पावसाचा अंदाज घेऊन मग जाणार आहे. तर आत्ताच आलेली आहे मी घरी आणि घरी आल्याच्या नंतर थोडंसं आवरलं, फ्रेश वगैरे झाले आणि जेवायला बसलेले आहे. तर आज जेवणामध्ये काय आहे तर चला बघूयात. तर आमच्या इथे आज बनवलेलं आहे बाजरीची भाकरी, बटाट्याची भाजी आणि फ्लॉवर मिक्स आहे. तर तुमच्या इकडे काय बनवलेलं आहे? तर या मस्तपैकी आता मी गरमागरम जेवण करते. माझं झालेलं आहे जेवण, मस्तपैकी जेवण केलं, बाजरीची एक भाकर खाल्ली, भाजी खाल्ली, चुरून खाल्लं, भात खाल्ला. त्याच्यानंतर मस्तपैकी असं पोटभर जेवण केलेलं आहे, कारण पोटभर रात्रीचं जेवण केलं तरच चांगलं निवांत आणि शांत झोप लागते. तर मस्तपैकी मी भोजनाचा आनंद घेतलेला आहे. आणि आता वेळ झालेली आहे 9:30 9:45 वाजलेले आहेत. तर चला थोडंसं मी थोडासा अभ्यास करते. अभ्यास म्हणजे थोडंसं वाचन करायचं आहे मला, ते वाचन करते आणि थोडंसं व्हिडिओ वगैरे एडिटिंग करून मग झोपते. तरी झोपायला 11 वाजतील. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून नक्की तुम्हाला काय बघायला आवडेल मला नक्की कमेंट करा. तर चला, तोपर्यंत सर्वांना नर्मदे हर, राम कृष्ण हरे.